नमस्कार. उमेदवारांचे भविष्य मतदान पेटीत बंद. शांततापूर्ण वातावरणात मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. बऱ्याच मतदान केंद्रांच्या समोर रांगाच रांगा. शहादा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासह 29 नगरसेवकांच्या निवडणुकीसाठी 67.91% मतदान झाले. शहरातील अनेक मतदान केंद्रांसमोर रांगाच रांगा दिसून आल्या. किरकोळ शाब्दिक चकमक वगळता मतदान शांततेत पार पडले. नगराध्यक्षपदाचे 6 तर नगरसेवक पदासाठी रिंगणात असलेल्या 119 उमेदवारांचे भवितव्य वोटिंग मशीनमध्ये बंद झाले आहे. यामुळे मतदारांना आता मतमोजणीसाठी 21 तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. सुमारे 9 वर्षानंतर नगरपालिका निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून शहरात सर्वच उमेदवारांतर्फे जोरदार प्रचार करण्यात आला. आरोप प्रत्यारोप करण्यासह मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी उमेदवारांनी प्रचाराचा अखेरचा टप्पा देखील जाहीर सभा घेतल्या. टीका टिप्पणी करण्यासह आपली भूमिका मांडली. परिणामी अखेरच्या टप्प्यात यंदाची निवडणूक अतिशय चुरशीची होणार हे स्पष्ट झाले होते. परिणामी आज मतदार कशा पद्धतीने मतदान करतात याकडे उमेदवारांचे लक्ष लागून होते. दरम्यान सर्वच मतदान केंद्रांवरती मतदारांच्या रांगा दिसून आल्या. मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. मतदार आपले कर्तव्य बजावण्यासाठी सकाळपासूनच मतदान केंद्रांच्या बाहेर रांग लावून उभे असल्याचे दिसून आले. परंतु 21 तारखेपर्यंत या मतमोजणीची वाट पाहावी लागल्यामुळे उमेदवारांचा मात्र हिरमोड झाल्याचे दिसून येत आहे. K10 News Network, Shahada.